नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज सकाळी साताऱ्याचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची शान असलेला अजिंक्यतारा किल्ला बघण्यासाठी आम्ही दोघे निघालो. सातारच्या मध्यभागी असलेल्या पोवई नाक्यावर भगवा असा ऐटीत फडकत होता. पुढे जाऊन आम्ही आमचा मोर्चा एका कॅफेजवळ थांबवला. कॅफेचं नाव होतं रेड I cafe. मी पहिल्यांदाच असा एक कॅफे बघत होतो ज्याचा इंटेरियर डिझाईन मला खूप आवडलं होतं. थोडा वेळ न राहून मी कॅफेच्या ओनरसोबत गप्पा मारल्या. फॅमिली गेट टुगेदरसाठी आणि मित्रांना भेटण्यासाठी मला हे ठिकाण खूप आवडलं. हे आहे या कॅफेचं मेनू कार्ड. इथे वेगवेगळे स्टार्टर्स तुम्हाला बघायला मिळतील. पिझ्झा प्रेमींसाठी वेगवेगळे पिझ्झा त्यांच्याकडे मिळेल. मोमोज, सँडविच, फ्रेंच फ्राईज असे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला इथे चाखायला मिळतील. ऑर्डर दिल्यानंतर दहा मिनिटमध्ये एक कोल्ड कॉफी, बर्गर आणि पिझ्झा टेबलवर आला. पिझ्झाचा एक घास घेतला आणि आत्मा थंड. पोटोबा करून झाल्यानंतर आम्ही आमचा मोर्चा अजिंक्यताराकडे वळवला. आमच्या साताऱ्यात आल्यानंतर दोन गोष्टी चुकवायच्या नाहीत बरं का. एक म्हणजे सातारचे प्रसिद्ध कंदी पेढे आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त सातारचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची शान असलेला अजिंक्यतारा किल्ला. सातारा शहरात शिरण्यापूर्वी एक प्रचंड डोंगर तुमचे लक्ष वेधून घेतो. शिवाय या डोंगरावर असणाऱ्या दोन मनोऱ्यांमुळे तो चटकन लक्षात पण येतो. तो म्हणजे अजिंक्यतारा किल्ला. अजिंक्यतारा हा किल्ला शिलाहार राजा भोज यांनी बांधल्याचे सांगितले जाते. उत्कृष्ट किल्ल्यांच्या बांधणीचा निर्माता म्हणून राजा भोज ओळखला जातो. या किल्ल्यावर जात असताना आम्ही एका वळणावर थांबलो. किल्ल्याच्या मागील बाजूस कुरणेश्वर मंदिर दिसत होतं आणि हा जो समोर परिसर दिसत आहे तो जकातवाडी. आणि हा जो रस्ता दिसत आहे तो सरळ सज्जनगडाकडे जातो आणि हा धुक्यातून अस्पष्ट दिसत आहे तो सज्जनगड.
आणि हा जो डोंगराच्या वरच्या भागात रस्ता दिसतोय तो कास यवतेश्वर रोड. तो थेट कास तलाव, यवतेश्वर, बामणोली या ठिकाणी जातो. हलक्या स्वरूपात पाऊस झाल्यामुळे वारं खूप होतं आणि हवेत गारवाही तसाच होता. आता आपण येऊन पोचलो ते अजिंक्यतारा किल्ल्याच्या महाप्रवेशद्वाराजवळ. छत्रपती शिवाजी महाराजांचा पदरस्पर्श लाभलेला तसेच आजारपणात विश्रांतीचे चार क्षण देणारा, औरंगजेबाला चार पाच महिने अत्यंत कडवी झुंज देणारा हाच तो अजिंक्यतारा. आत जाताना माझं सहज लक्ष एका पिंपळाच्या झाडाकडे गेलं. झाड तर किल्ल्यावर होतं, पण त्याची मुळं किल्ल्याच्या खाली. जणू किल्ल्यावरचा एक एक दगड त्याने मुळात पकडलेला होता. जणू ते झाड मला सांगत होतं, महाराजांनी आणि मावळ्यांनी या गड किल्ल्यांसाठी रक्त सांडलंय. या किल्ल्याचा एकही दगड मी खाली पडू देणार नाही. या झाडाकडे कौतुकाने बघत मी सरळ महादरवाजाकडे गेलो. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी बांधण्यात आलेल्या राजमार्गावरील मुख्य प्रवेशद्वारास महादरवाजा म्हणतात आणि याच मुख्य दरवाजाला ये जा करण्यासाठी एक लहान दरवाजा असतो, त्याला दिंडी दरवाजा असं म्हणतात. मी दिंडी दरवाजामधून सरळ आत प्रवेश केला. आत जाण्यापूर्वी मी बाहेर उभा राहून महादरवाजा नीट बघत होतो. महादरवाजा प्रचंड लाकडी असून त्यावर मोठे मोठे खिळे आहेत. दरवाजा पार करून आत आल्यानंतर पहारेकरांच्या देवड्या लागतात. या देवड्यांवर सुंदर शिल्पे कोरलेली बघायला मिळतात. यामध्ये ताक घुसळणाऱ्या स्त्रिया, मोर तसेच वाली, सुग्रीव यांच्या युद्धाच्या कथा देखील कोरण्यात आलेल्या आहेत. दोन पायऱ्या पुढे चढून गेल्यानंतर महादरवाजाकडे मागे वळून पाहिल्यावर हे थोडंसं असं काही दिसतं. काही कामानिमित्त किंवा देवदर्शनासाठी तुम्ही साताऱ्याकडे आलात तर थोडीशी वाट वाकडी करून तुम्ही अजिंक्यतारा या किल्ल्याला नक्की भेट द्या.
महादरवाजातून आत आल्यानंतर तुम्हाला अशी एक कमान लागेल. या कमानीचा थोडासा भाग ढासळलेला आहे, तर इथे जास्त वेळ न घालवता सरळ आत प्रवेश करा. या किल्ल्यावर चढताना मला एक गोष्ट खूप आवडली, ती म्हणजे स्वच्छता. इथे येणारे पर्यटक इथे अस्वच्छता होऊ नये म्हणून कमालीची काळजी घेत होते. आता आम्ही थेट गडमाथ्यावर आलो. समोर हनुमानाचे मंदिर दिसले व या मंदिरासमोरच भगवान शंकराचे छोटं मंदिर होतं. या मंदिरासमोरूनच आपल्याला पुढे जाण्यासाठी वाट होती. या वाटेवरून जाताना आपल्याला समोर आकाशवाणी केंद्र लागेल. अजिंक्यतारा गडमाथा विस्तार्ण असून इथलं वातावरण खरोखर अगदीच मस्त आहे. या किल्ल्यावर पालक आपल्या लहान मुलांना किल्ला दाखवण्यासाठी घेऊन येत आहेत हे बघून खरोखरच आनंद झाला. हे वैभव पुढच्या पिढीला दाखवायला सुस्थितीत राहिले पाहिजे. भविष्यात आपली लहान मुले जर जबाबदार नागरिक म्हणून समाजात उभी राहायची असतील तर याआधी आपल्या राष्ट्रीय संपत्तीचे रक्षण आणि पावित्र्य राखायला त्यांना शिकवले पाहिजे. त्यांना लहान वयातच असे संस्कार देणे गरजेचे आहे. थोडे पुढे आल्यावर तुम्हाला पाण्याचे दोन तलाव दिसतील. किल्ल्यावर पाण्याचा साठा असावा या उद्देशाने ठिकठिकाणी तलाव बांधलेले असतात. हे सर्व पाहत असताना आपण मंगळाई बुरुजापाशी येतो. इथे मंगळाई देवीचे सुंदर मंदिर आहे. त्याची व्यवस्था देखील उत्तमरित्या ठेवण्यात आलेली आहे. देवीसमोर माथा टेकवून मी सरळ समोरच्या बुरुजावर जायला निघालो. इथे उभे राहिलं की सातारा शहर एका नजरेत बघायला येतं. या दृश्याला खरोखरच तोड नाही.
छत्रपती शिवरायांनी याच मातीतून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. कोणत्याही ऋतूत सहज पाहता येणारा अजिंक्यतारा सातारा शहरात मोठ्या अभिमानाने उभा आहे.